नमस्कार, आज आपल्यासोबत पुणे शहर पक्षाध्यक्ष बेनकर साहेब आहे, जे महानगरपालिका किंवा पुणे प्रशासन यांनी भ्रष्टाचाराचे आरोप केले होते.
हो.
कोणकोणते आरोप आहे आणि पुढे पक्षाची भूमिका काय असणार आहे यावर?
नव्याने समाविष्ट जी 2017 साली पुणे महानगरपालिकेत 11 गावं समाविष्ट झाली, या 11 गावांमध्ये महिला पाणी ड्रेनेज लाईनचा प्रश्न गंभीर होता, म्हणून महानगरपालिकेने 392 पॉईंट काहीतरी 56 कोटीचं टेंडर काढलं. टेंडर काढल्यानंतर आम्ही आम आदमी पार्टी 4 वर्ष झालं त्यांच्या फॉलोअपमध्ये. कामात कुठली नियमित नाही, अनियमित काम आहे, दर्जात्मक काम नाही आहे. मी आपल्याला मध्ये फोटोमध्ये दाखवलं, चेंबर वाहून गेलेत, लाईनी वरच्यावर टाकलेल्या आहेत आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा त्या भागात प्रश्न गंभीर असल्यामुळं नागरिक बोरवेलचं पाणी वापरतात. पण आता हे ड्रेनेज लाईन झाल्याच नसल्यामुळं, नाही तर त्या पूर्णत्वात जोडल्या नसल्यामुळे नागरिकांना पिण्याच्या पाण्यामध्ये GBS सारख्या आजाराचा आता गंभीर धोका निर्माण झालेला आहे आणि त्यामुळं या कॉन्ट्रॅक्टरला शासनाने महानगरपालिकेने ब्लॅकलिस्टला टाकावं आणि या कामाची पूर्ण चौकशी करावी आणि याला जबाबदार अधिकारी आणि या कॉन्ट्रॅक्टरनं पूर्ण परत ते नुकसान झालेले पैसे महानगरपालिकेने वसूल करावेत.
ते कॉन्ट्रॅक्टरचं नाव पण सांगू शकता का तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टरचं नाव ते हे द्या, खिलारी म्हणून. 2 मिनिटं व्यवस्थित सांगू. खिलारी, 2 मिनिटं. 2 कंपन्या आहेत या साधारण. हे जरा बरं, 2 मिनिटं. आणलंय ना, लिहून आणलं होतं ते राहिलं. खिलारी इन्फ्रास्ट्रक्चर काहीतरी कंपनी आहे, अशा 2 कंपन्या आहेत त्या.
या सर्व प्रकरणामध्ये काही स्थानिक आमदार वगैरे असल्याचा काही तुम्हाला शंका वाटते?
सगळे खालपासनं वरपर्यंत आमदार खासदार, म्हणजे सांगण्याची गंभीर आपण नोंद घ्यावी या बाबीची की हे टेंडर जेव्हा निघालं, याची प्रोसेस कुठल्याही टेंडरची होताना वर्ष 6 महिने 1.5 वर्ष चालती, तेव्हा आत्ताचे पुण्याचे स्थानिक खासदार मुरलीधर मोहोळ हे त्यावेळेस तत्कालीन महापौर होते, त्यांच्या कार्यकाळात हे झालेले आहे काम.
ओके. या सगळ्या गोष्टी जर प्रशासन आणि सरकारने दखल घेतली नाही तर आपली पक्षाची भूमिका काय असेल पुढे?
पक्ष आणि तिथले स्थानिक नागरिकच आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आम्ही 4-5 जण चालू आहे, मेन मेन पदाधिकारी, बाकी हे सगळे स्थानिक नागरिक आहेत. आम्ही नागरिक सगळे रस्त्यावरती उतरण्याशिवाय पर्याय नाहीये, कारण का आम्हाला आता GBS सारख्या आजाराचा तिथं गंभीर धोका निर्माण झालेला आहे. आरोग्याचा प्रश्न गंभीर आहे. घराच्या भिंती ओल्या झाल्यामुळे त्या भिंती पडायची वेळ आलेली आहे आणि घराच्या चारही बाजूला ड्रेनेजच्या पाण्याने विळखा घातलेला आहे, सगळीकडे डबकी डबकी आहेत.
Thank you so much.